हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या परत एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे रा नाश्ता. तर संडे स्पेशल नाश्ता आहे. तर आपण पोहे खाऊन रवा उपमा खाऊन रव्याचा खूप आपण काय कंटाळतो ना, तर आपण काय बनवणार आहे, रेसिपी बनवणार आहे याची साधी आणि सोपी आहे. तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्ही ना इतके छान रेसिपी तुम्ही परत बनवता, एवढी छान रेसिपी आहे ही. तर बघा तुम्ही, मी तर रवा घेतला होता, एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे घेतलेले आहे, दोन्ही एकच प्रमाण घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एवढं छान आहे ना हे. तर आता याला ना मी थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, तेच एक एक वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी ज्याने मी घेतलेलं आहे तेच त्यांनीच पाणी टाकलेलं आहे. त्याला ना दोन दोन आपण हे सगळं साहित्य ना का कट करून घेईपर्यंत ना त्याला आपण पाच मिनटं ना बाजूला भिजायला ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे मस्तपैकी भिजलेलं आहे. आपण कट करून घेईपर्यंत एवढे छान भिजलं नाही, हे मस्तपैकी भिजलं. तर बघू शकता पोह्यातलं पाणी आटून गेलं फास्ट, पण रव्यातलं नाही आटलेलं पाणी. तर बघा आता ह्याला ना आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी हे भिजलेलं आहे. आता याला ना आता मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे मी. आणि याला ना थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला याला. आणि बघा किती छान ना याला मिश्रण करून घेतलेलं आहे आपण. तर बघू शकता तुम्ही एवढं छान झालेलं आहे ना. एका बाउलमध्ये आपण ना हे दोन्ही एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याच्यात बिलकुल पाणी नाही राहिलेलं, उगं थोडंसं किंचितसं पाणी आहे. दोन्ही एकत्र मिक्स केलं ना, बघा तुम्ही हे मी घट्टच काढलेलं आहे, म्हणजे याच्यात पाणी होतं ना रव्यात, म्हणून हे घट्टच काढलं होतं मी. आता दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचे. याच्या गाठी आहेत ना ज्या, त्या आपल्याला ना याला एकदम छान फेटून घ्यायचं चम्मचनी वगैरे, तुमच्याकडे रवी असेल छोटीशी त्यानी. तर बघू शकता याच्या गाठी वगैरे सगळं आपण छानपैकी फेटून घेतलेलं आहे. याच्यात ना आता थोडंसं पाणी ॲड करायचं, किंचितसं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही थोडंसंच आपल्याला पतलं केलेलं आहे. कांदा टाकून घेतलेला आहे मी इथं. तर मी दोन छोटे कांदे कापलेले आहे, दोन टोमॅटो कापलेले आहे आणि एक काकडी कापलेली आहे. दुसरं म्हणजे मी ना जाडसर मिरची कापलेली आहे. छोटे मोठ्यांना कोणालाही मिरची आपल्याला काढता येईल अशी मिरची मोठी मोठी टाकलेली आहे मी. तर बघू शकता तुम्ही छानपैकी याला ना मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झालं ना तर लगेच मी याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. इतकं टेस्टी लागतं ना, खूप छान लागतं, नुसतंही खायला खूप छान लागतं. आणि मुलांना तुम्ही मिरची काढून देऊन मुलांना सहजपणे हे देऊ शकता. पौष्टिक पण आहे आणि हलकं फुलकं पण आहे. बघू शकता तुम्ही मी तर गॅसवरती ना तवा ठेवला होता तापायसाठी आणि ना ते मिश्रण छानपैकी झालेलं आहे ना आपलं, यावरती थोडंसं कश टाकून घेतलेलं आहे. आणि छोटे छोटे बनवायचे हे, नाजूक जास्त मोठे पण नाही बनवायचे, आपण छोटे छोटे बनवून घेणार आहेत हे. तर तुम्ही बघू शकता यावरती ना मी झाकण ठेवलेलं आहे आणि एकच मिनटं कमी गॅस करून झाकण ठेवायचं, छानपैकी होऊन जातात आपले. तर बघा तुम्ही मस्तपैकी याला ना आता आपण पलटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी याला पलटून घेतलेला आहे, खरगोजपणे याला कलर आलेला आहे आणि जे करपत पण नाही आणि असं जास्त असं हे पण नाही होऊ द्यायचं. बघू शकता तुम्ही एवढं छान झालेलं आहे ना आपलं हे नाश्ता. तर खूप हेल्दी नाश्ता आहे. तर चला संडे स्पेशल नाश्ता आहे हा. चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.